नमस्कार मित्रांनो, Marathi latest mahiti चॅनलवर आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांना मिळणार आता मोठा दिलासा. शेतकऱ्यांना नमो शेतकरी 12,000 आणि PM किसानचे 18,000 रुपये एकत्र मिळणार. तरी शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. PM किसान योजना आणि नमो शेतकरी योजनेत सामील असलेल्या अनेक शेतकऱ्यांचे काही हप्ते तांत्रिक कारणामुळे अडकले होते. कागदपत्रातील चुका, जमीन नोंदणीची पडताळणी किंवा चुकीच्या माहितीमुळे हे पैसे वेळेवर शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होऊ शकले नव्हते. आता सरकार अशा सर्व पात्र शेतकऱ्यांना हे प्रलंबित हप्ते एकत्रितपणे देण्याची तयारी करत आहे. केंद्रीय कृषी मंत्रालयाकडून दिलेल्या माहितीनुसार PM किसान योजनेचे 12व्या हप्त्यापासून 18व्या हप्त्यापर्यंत जे पैसे थकलेले आहेत ते थेट 19व्या हप्त्यासोबत एकत्र जमा केले जातील. यासाठी प्रत्येक राज्यात नोडल अधिकारी नेमण्यात आले असून ते पात्र शेतकऱ्यांची तपासणी करत आहेत. सध्या राज्य सरकारकडून कागदपत्रांची तपासणी सुरू आहे. योग्य लाभार्थी कोण याची खात्री झाल्यावर त्यांना PM किसान आणि नमो शेतकरी या दोन्ही योजनांचे थकीत पैसे एकत्र मिळतील. जरी सरकारकडून यासाठी निश्चित वेळ जाहीर केलेली नसली तरी काम वेगाने सुरू आहे आणि लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होतील अशी अपेक्षा आहे. पूर्वीही काही शेतकऱ्यांच्या खात्यात नमो शेतकरी योजनेचे पहिले, दुसरे आणि तिसरे हप्ते एकाच वेळी जमा झाले होते. त्याच पद्धतीने आता अनेक शेतकऱ्यांना PM किसान आणि नमो शेतकरी योजनांचे प्रलंबित हप्ते एकत्र मिळण्याची शक्यता आहे. यामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. या निर्णयामुळे ज्या शेतकऱ्यांचे पैसे तांत्रिक कारणामुळे अडकले होते त्यांना दिलासा मिळेल. प्रलंबित हप्ते एकत्र जमा झाल्यास शेतकऱ्यांना हंगामी खर्चाला मदत होईल आणि आर्थिक स्थैर्य मिळेल. धन्यवाद.
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.